सगळं बनवता येतं का तुला? नाही.
मला नाही येत बनवता.
मग कोण बनवतं?
आई.
आई बनवते.
मी नाही बनवत, मला नाही बनवता येत.
दिवस झाले कंटिन्युअस पाऊस पडतो, त्याच्यामुळे एवढी धूळ झाली होती ना गॅलरीवरती, ह्या ग्रिलवरती आणि गॅलरीमध्ये, ते सगळं क्लीन करून घेतलं आहे. कारण की पिल्लू आल्यानंतर इकडे गॅलरीत खेळतो आणि जर गॅलरीत धूळ असेल तर सगळे मातीचे पाय घरात येतात, त्याच्यामुळे पहिल्यांदा आज गॅलरी क्लीन करून घेतली. आता फरशी पुसायची आहे आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे घासायचे आहेत, कपडे धुवून झालेत, किचन वगैरे क्लीन करायचे आणि त्याच्यानंतर विहानला घेऊन यायचे. विहानला घेऊन आल्यानंतर आज माझी एक्झाम आहे, एक्झामला जायचं आहे. एक्झामचा टायमिंग पण असा आहे की एकच्या नंतरचा आहे. जर सपोज सकाळचा टायमिंग असता तर मला व्यवस्थित एक्झाम अटेंड करता आली असती, पण आता एकच्या नंतरचा टायमिंग असल्यानंतर आता मला पिल्लूला घेऊन जायला लागेल एक्झामला. तर मॅडमला फोन केला होता मी की आता बाळ आहे तर कसं काय करायचं, तर मॅडम बोलल्या बाळाला घेऊन ये, काय प्रॉब्लेम नाही. मग आता बाळाला घेऊन जाणार, म्हणजे विहानला मी घेऊन जाणार आहे. आता फरशी पुसून घेते आणि त्याच्यानंतर पुढचं रुटीन शेअर करते. काम करता करता बोलत होते, त्याच्यामुळे बोलताना जरा दम लागत होता आणि इकडे पायाला पण भरपूर सूज आलेली, त्याच्यामुळे उठत बसत काम करायला लागत होतं. फायनली आता फरशी वगैरे पुसून झाली आणि फरशी आज काय मॉबनी वगैरे पुसली नाही, वाकूनच फरशी पुसून वगैरे घेतली. इकडचं बेडरूम वगैरे पण आवरून झाले. गॅलरी तर तुम्हाला दाखवलीच, गॅलरी क्लीन करून झाली. आता पिल्लू येईपर्यंत गॅलरी पण सुकेल. आता विहानला आणायला पण जायचं आहे, पण अजून भांडी घासायची ठेवली होती. आधी फरशी पुसून घेतली, कारण की नंतर कमी वेळ राहिला की मग फरशी पुसायला घाईघाईत पुसली की व्यवस्थित पुसली जात नाही, त्याच्यामुळे आधी फरशी पुसून घेतली. आता भांडे घासते. आज जरा कामांचा सिक्वेन्स उलटापालटाच झाला आहे, कारण की विहानला घेऊन आल्यानंतर जायचं आहे मला एक्झामला, त्याच्यामुळं. आणि त्यात एक पाय पण सुजला आहे, त्याच्यामुळे पटपट कामं पण करता येत नाही आणि गाडी चालवताना गाडी पण म्हणजे अशी व्यवस्थित अशी झेपत नाही पाय सुजल्यामुळं. पण आता पर्याय नाही, त्याला तर घेऊन यायला जायलाच लागेल. आणि तिकडून आल्यानंतर म्हणजे 1ला त्याला घ्यायला जायचं, 1:30ला पेपर आहे, त्यामध्ये 15 मिनटामध्ये त्याचे कपडे वगैरे चेंज करायचे, त्याला खाऊ वगैरे घालायचं.
आणि एक्झामला जायचं. तिकडून आल्यानंतर मग दिवसभर त्याचं रुटीन. तर आजचं रुटीन अशा पद्धतीने आहे माझं सगळं धावपळीचं. चला तर आता मी भांडे घासून घेते आणि नंतर ब्लॉग किचन वगैरे पण क्लीन करून झालं, भांडे वगैरे पण घासून झाले आणि इकडचं बेसिन वगैरे पण क्लीन करून झालं. आता माझं आवरते आणि जाते पिल्लूला घेऊन येते. त्याच्यानंतर अभ्यास करायचा होता तो पण राहिला करायचा कामांमुळं. कामं ठेवून जर एक्झामला गेले असते तर आल्यानंतर खूप कंटाळा आला असता परत हे सगळं आवरायला. त्याच्यामुळं आता 10-15 मिनटामध्ये थोडाफार स्टडी करते आणि जाते पिल्लूला घेऊन येते आणि तिकडचा ब्लॉग मग नंतर आल्यानंतर शूट करून तुमच्यासोबत शेअर करते. फायनली आता घरातलं सगळं आवरलं. मी आता पिल्लूला घ्यायला चालली आहे आणि आता वाजलाय 12:45 आणि आता एक्झाम आहे 1:30ची, 1 तासाची एक्झाम आहे. त्याच्यासाठी जे डॉक्युमेंट्स वगैरे लागतात किंवा पेन पेन्सिल वगैरे लागते ते डायनिंगवरती काढून ठेवले. वियांचे कपडे वगैरे कुठले चेंज करायचे ते पण काढून ठेवलेत. त्याला काय खायला द्यायचं ते पण तयार करून ठेवले आणि 15 मिनटामध्ये सगळं त्याचं आवरून त्याला घेऊन मग जाणार आहे एक्झामला. चला तर आता वियांना घेऊन येते आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू. चला आता जाते पिल्लूला घेऊन येते आणि पाय एवढा सुजला आहे एकच की अक्षरशः पायात चप्पलच बसत नाही. इकडचा पाय ओके, इकडचा एकच पाय सुजला आहे आणि त्या पायामुळं गाडी पण झेपत नाही. I card ते घ्यायचे मग जायचं एक्झामला.
ग्रीन कलरच्या इकडे घ्यायचं ना मला.
हो चल.
कपडे बदल अजून बॅग काढू आणि मग जाणार मी एक्झामला.
तू तुझं I card कुठे गळ्यातलं?
शिवरंजन सारखे कपडे घालायचे.
बरं चला आता मी जाते एक्झामला, तू मावदीदीच्या घरी थांबा.
छान छान नमू नमू. नको.
नको काय?
नाही.
तुला नाही नेणार मी. नको नको.
नाही, मावदीदीच्या घरी थांबला.
रोज कसं जातो मग?
जा तू, जा तू एक्झामला.
तू थांबणार ना? तू थांबणार ना दीदीच्या घरी? नाही, तुला नाही राहणार एक्झामला.
नाही.
नको, तू भाऊ दीदीजवळ थांब, मी आले लगेच जाऊन.
नको.
लगेच येते बी, लांब नाही जाणार.
अरे मला जायचंय.
शूज कुठं घरात घेऊन चालला? अरे एक्झामच्या नादात विसरला की काय?
एक्झामच्या रात्र
नको बरं का, मी तुला माऊ दीदीच्या घरी ठेवते. हा बरं का बाबू? किती वाजले? चल लवकर.
चला आता मी चालले.
उघडं ठेवू
चल चल लवकर.
तिकडं गाडीवर बसून नाही जायचं.
ती बॅग दे माझ्याकडे. चल, चप्पल घाल, साधी चप्पल घाल, चप्पल.
नाही.
हां, घाल चप्पल, कारण मला आता वेळ नाही तुला शूज घालायला. घाल लवकर.
माझी सूज पडली बाबा.
ती बॅग दे माझ्याकडे तुझी. चला, मी चालली माझ्या एक्झामला. आणि एक्झामला जाताना पिल्लूनी त्याचे खेळणी, टिफिन, पाण्याची बॉटल ते सगळं घेतलंय. 1:30 वाजता एक्झाम आहे. धर रे 2 मिनटं, ही बॅग पकड, मी लॉक करते. चल जा ना तू मावदीच्या जवळ थांब, जा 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 जा, मी येते लगेच.
नाही.
थांब ना मावदी.
कोण ऐकत नाही?
विहान.
कोण?
तू दे बॅग दे पटकन, चल लवकर, उशीर झालाय मला. दे लवकर माझ्या हातात. तू कुठे चालला?
कार्यक्रमाला.
काय?
का एक्झामला.
कशाला? खरं सांग, कुणाच्या कुणाची एक्झाम आहे?
ऐका.
मध्ये अडकून. पहिल्यांदा माझी अशी एक्झाम असेल तर मी माझ्या पोराला घेऊन चालले माझ्यासोबत.
एक्झाम.
तिखट पण खातो.
गरमी लागली की काय? फॅन लावला म्हणलं गरमी लागली.
समोसा पण.
सगळं आवडतं.
हा.
अजून
तू आमच्या घरी झोपणार नाही नाही तर.
सगळं.
सगळं बनवता येतं का तुला?
हा.
नाही?
नव्याला बसवलं असतं तू चालत होत.
मला नाही येत बनवता.
अरे रे रे, मग कोण बनवतं?
बेटा मोबाईल देऊ?
आई.
आई बनवते.
मी नाही बनवू, मला नाही बनवता येत.
हो ना.
मी छोटा आहे.
मग तू टिफिन छोटा आहे का?
हा.
मग खातो कसा?
काय खाते?
छोटी मुलं खात नाहीत ना.
त्या मॅडमला तरी फोन लावा.
खातात.
खातात का?
सगळे येईपर्यंत घेणार पण नाहीत
मॅडम.
अरे मॅडम नक्क रे म्हणून मी माऊ आहे.
ज्योती.
मॅडम म्हटल्यावर घाबरेल तरी शांत बसेल.
हो ना.
मलाच कसं तरी होत.
ब्रुम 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 ब्रुम.
ते
ए विहान, क्लासमध्ये मस्ती नाही करायची.
माझी गाडी खोल.
पेपरही झाला लगे.
तुमच्या मॅम पनिशमेंट करतात का?
हो. या लवकर या,
ते काय विचारतात
नाही रे,
हाजरी लावून या.
तुला?
तुमच्या मॅम पनिशमेंट करतात का मॅडम स्कूलमध्ये?
गाडी गेली.
नाही का? तुझं नाव सांग मला, मी मॅमला नाव सांगते, त्याला पनिशमेंट करा.
आई
पूर्ण तुझं सांग, तुझं सांग,
अभिजित.
गुले.
तुझं सांग, तुझं.
ह्याचं नाव आहे अभिजित.
बाबांचं आहे त्याच्या.
पोरांना पहिलं तेच नाव पाठवतं बरं का.
तुझं सांग ना, तुझं.
My name is Vihane.
काय?
My name is.
पुढे?
हा, माय नेम is आहे का तुझं नाव?
हा.
पुढे? My name is
Ritwik ना?
र.
विहान सांग ना.
ऋत्विक नाही.
मग काय?
विहान.
विहान.
हा.
विहान आहे का?
हा.
छान नाव आहे हा तुझं.
तिकडं काय आहे?
ढोल आहे, ढोल.
आतमध्ये?
आतमध्ये बाऊ आहे, लॉक केलंय बाऊला तिकडं. जे वेड्यासारखं करतात ना त्यांना तिथं सोडतात. मच्छर आहे बरं का तिथं पाठीमागे.
डेंगू वगैरे.
आतमध्ये काय आहे?
बाऊ आहे.
हे विहान, हात बांधून बस, नाही तर तुला पण.
भू भू.
भूत बाबा.
कोणता बाबा?
भूत बाबा.
कोणता बाबा आहे त्याच्यात?
भूत्या बाबा, भूत्या बाबा.
भूत बाबा काय करतो?
आपल्या मापात.
तो ना घेऊन जातो.
तुम्ही जेवढं बोलाल तेवढे प्रश्न विचारत.
आणि मस्ती केला.
मी माझ्या मुलीला गप करते, पण आता याला नाही करू शकत.
नाही नाही, करू शकता तुम्ही, मला काय वाटणार नाही, कारण की हा ना नॉनस्टॉप एवढ्या गप्पा असतात. बोललो ना आपण शांत प्रश्न एक
हा, नुसतं.
तुमच्याकडे मशीन, मग तुम्ही कम्प्लीट कशी केली ते ब्लाऊज?
इथं येऊन.
बोकाडी बाबा, बोकाडी बाबा.
ए, आता बोलायचं नाही आता. आता आमचा क्लास सुरू झाला.
बोकाडी बाबा आहे.
कसं पाया असं म्हणजे आता ह्यांना आपण घरी शिकवलं म्हणून समजा काहींना माहिती आहे, पण जे एकदमच गेलेत तर त्यांना कळणार पण नाही.
नर्सरीला आहे.
हा, नर्सरीला.
आता स्टँडिंग लाईन, सिटिंग लाईन चालू होते आणि परत आता डायरेक्ट म्हणजे
कॅपिटल ए पण आहे आणि स्मॉल ए पण आहे, दोन्ही पण आहे.
असं घ्यायला पाहिजे होतं की कॅपिटल पहिला आहे ना आणि सेकंड टर्मला मग स्मॉल घ्यायला पाहिजे होतं.
हो.
समजण्यातच जातात मुलांना तीन चार.
ते मुलांना कळत नाही ए हे का ए हे.
कन्फ्युज होते ते खूप.
शिवाजी महाराज
की जय.
त्यांना सांग ना.
काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. असं नका लिहू. मस्करी करते.
मी पण
छाया मावशीचा नंबर आहे का तुमच्याकडे?
कोण?
ते छाया ईश्वरराव, हा.
ते
चौथ्या फ्लोअरला वगैरे राहतात बघा ते. त्यांचे फोनच लागत नाही.
हा, ती ही मानस.
येतात ना?
मोबाईल नाही अशीच बसतो तो, फक्त कोणतरी ओरडलं पाहिजे. मग ती मोबाईलची सवय लागली ना, मग तशीच लागते. मोबाईल नाही देत त्याला अजिबात.
आमच्या तसंच आहे.
हां.
मोबाईल शिवाय खातच नाही का?
नाही, आम्ही मोबाईल देतच नाही.
चांगली सवय लावली आम्ही पहिलं लहान.
किती आपल्याला त्रास झाला तर झाला, मोबाईल नाही देत.
अहो, दिवस दिवस त्याला बिन मोबाईल जर दिलंच नाही म्हणलं ना, तो जेवत नाही का, खात नाही का ना, तसा बसतो.
बरेच जण मग असं करतात ना, बसत नाही पोरं, मग मोबाईल देतो. मग ते
मग आता मग पर्याय नाही, दिवसभर काय करणार, संध्याकाळी 4 वाजले तरी रडतोय नुसता, मग भूक लागलेलं कळत नाही ना.
हा ना. मग त्याला सवय झाली ते.
म्हणजे दिलं तरच खातो, नाही तर खातच नाही.
सवय झाली मग त्याला.
आता मग शाबू तसंच असताना शाळेत आलं, मला वाटलं चालू झालं म्हणून आली गडबडीनं, बघितलं तर इथं नव्हता म्हणून.
हा. मी पण लगेच आले स्कूलवरून, सोडलं, कपडे चेंज.
ते इकडे घ्यायला लागलेत ना एक्झाम चेरले फाट्याला, ते नंतर इकडे येतात.
तशी याच्यात बसलो होते.
पण मोबाईल पण बसू देणार नाहीत ना.
नाही, फीडडॉग काय नाही, सोपं आहे फीडडॉग. फॅशन डिझायनिंग प्रक्रियेत खालील कोणता टप्पा सहभागी आहे? हे खालचे दोन्ही यापैकी सर्व आहे आणि खालील कोणती डिझाईन घटक आहेत ते पण हे सगळेच आहेत. आणि इव्हिनिंग गाऊन बनवण्यासाठी खालीलपैकी कोणते कापड पसंत केले जाते? यापैकी नाही. एकदा काही नाही.
दहावं काय बघ.
दहावं तेच ना. इव्हिनिंग गाऊन बनवण्यासाठी खालीलपैकी कोणते कापड पसंत केले जाते? तर हे दोन तीन दिन हा, पण त्याच्यात दिलंच नाही ना तो ऑप्शन, मग त्याच्यामुळे यापैकी नाही.
करतो ना.
हो, हे हा नंबर सेव्ह नाही उरायला माझ्याकडे, हे पहा बरं.
काय झालं?
नंबर सेव्ह नाही उरायला तिचा, ते फोन लावायचा ना तिला.
कुठला?
सारिकाचा.
तो ऑलरेडी सेव्ह आहे नंबर.
हो ना, पण ते ती येत नाही ते.
एक मिनिट.
हा, व्हिडिओ कॉल.
ऑडिओ कॉल कानाला लाव.
हॅलो, सारिका ताई ना? सारिका ताई ना?
त्या मावशीचं आहे, देऊन टाक.
नेटच आहे का आणि
सया कुठे? एक एक आहे का करायला?
ओ ताई, थांबा.
हो करतो नाही, मोठ्यांसोबत जमतं त्याचं, छोट्या पोरांसोबत नाही जमत. लगेच मस्ती करतात, लगेच मारामारी.
चलो राईट here.
काय दिलं टीचरने बघू. हां काढ मग आता, चला ठेवा खाली. त्याच्या बाबांना दाखवते ना काय काय उद्योग केले तिकडं.
कल्याणीला बोलवा ना, त्या मॅडमला कल्याणी.
जिलेबी बाबांना सांगते मी आणायला. 1:30 वाजता आम्ही क्लासला गेलो आणि आत्ता वाजले 3:30, 3:45, 3:45 वाजता आलो. आणि आता ह्याला खायची जिलेबी. काय खायचं? चल चल तिकडे नको जाऊ. क्लासच्या मॅडमला म्हणतो मला जिलेबी द्या.
कोणी दरवाजा कोणी लावून घेतला?
सिक्युरिटी काकांनी. काय मागत होता तू मॅडमकडं?
जिलेबी.
का का मागत होता जिलेबी? अरे आपण एक्झामला गेलतो, जिलेबी कसली आली तिथे बाबू?
जिलेबी.
जिलेबी आपण बाबांना सांगू आणायला. चला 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 गेलो एक्झामला. त्याच्यात विहानला म्हटलं तू थांब इथे, तर विहान काय थांबला नाही, विहान पण आला माझ्यासोबत. आणि आता वाजलेत 3:45 आणि पिल्लूला आता लागली भूक. आणि तू काय मागत होता मॅडमकडं?
जिलेबी. जिलेबी.
जिलेबी कस काय एक्झामला कस काय जिलेबी आणतील त्या?
आणतात जिलेबी.
तिथं विहान त्यांना म्हणत होता मला जिलेबी द्या. ना काय केलं तू?
जिलेबी.
नाही नाही, तू कुठं आलेला? माझ्यासोबत आलेला एक्झामला. आता भूक लागली ना?
नाही खाणार ना?
गोड आहे ना पेरू?
नाही खाणार ना तू?
नाही.
बटर.
संध्याकाळी.